Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
की आज जर शेतकऱ्याची आणि कंपनीची नाळ जर जोडली गेली तर भारतामध्ये शेतकरी गरीब राहील का?
नाही नाही.
फेल गेलेली बाग सुद्धा येऊ शकते. तर मग सुरुवातीपासून नियोजन केलं आपलं पिकं काय येऊ शकत नाहीत. तुम्हाला यांचा स्वतःचा अनुभव बघायला मिळेल की Rama Agrotech बोलतं का करून दाखवते. नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण Rama Agrotechमध्ये नातीसोबत माती आणि मातीसोबत नाती ठेवणारी जी काही जिवंत उदाहरणं आहेत ते आज आपण बघणार आहोत. तर सध्याला मी सांगेन तुम्हाला की Rama Agrotechवर असंख्य लोक प्रेम करतात, त्यातले काही एक निवडक माणसं आहेत की खरंच यांचं मनापासून Rama Agrotechवर प्रेम आहे. तर चला आपण अशा शेतकरी बांधवांशी भेटूया की ज्यांनी खरंच 100% Rama Agrotechवर विश्वास ठेवला आहे आणि एक त्यांची Rama Agrotech सोबत नाळ जोडली. ही नाळ म्हणजे आता आपण ह्याची ओळख करून घ्या. नमस्कार साहेब, आम्हा सगळ्यांना तुमची ओळख सांगा.
नमस्कार. नंदकुमार पाटील, उमरे पागे, तालुका पंढरपूर.
उमरे पागे, तालुका पंढरपूर.
हां.
पाटील साहेब, आपल्या शेतामध्ये कोणतं पीक आहे?
केळीचं आहे की बाग आमच्या शेतात.
केळीचं. किती आहे आपली बाग?
हां, 2 एकर.
2 एकर केळी आहे.
हां.
बरं ठीक आहे. तर आता आपले दुसरे मित्र आहेत मित्रांनो, तर त्यांची ओळख करून घ्या. नमस्कार सर, आम्हाला तुमची छोटीशी ओळख सांगा.
नमस्कार. दत्तराज थोरात, उमरे पागे, तालुका पंढरपूर.
उमरे पागे. थोरात साहेब, आपली बाग कशाची आहे?
डाळिंबाची, द्राक्षाची.
डाळिंबाची बाग आहे, बरोबर ना? तर मित्रांनो त्यांची द्राक्षाची आणि डाळिंबाची बाग आहे आणि आता आपण त्यांच्याच डाळिंबाच्या बागेमध्ये आलोय. जसे की आपले मित्र आहेत पाटील साहेब आणि थोरात साहेब. खरंच यांच्याबद्दल म्हणावं असं वाटतं की आज नात्यासोबत माती आणि मातीसोबत नाती जोडणारी माणसं आहेत. आज ह्यांचा असंख्य विश्वास आहे Rama Agrotechवर आणि खरंच Rama Agrotech सुद्धा ह्यांच्यावर भरपूर प्रेम आहे की आज जर शेतकऱ्याची आणि कंपनीची नाळ जर जोडली गेली तर भारतामध्ये शेतकरी गरीब राहील का?
नाही नाही.
नाही ना राहणार. बरं मला सांगा की Rama Agrotechमध्ये जे शेड्यूल सांगितलं जातं, जी माहिती सांगितली जाते, जी टेक्निक दिली जाते, ती औषध दिली जाते, ती ही जर सगळ्यांनी तंतोतंत वापरल्या तर सगळ्याच उत्पादन वाढेल का नाही वाढेल?
हां, 100% वाढेल उत्पादन, काय त्याच्यात काय शंकाच नाही.
बरं आता तुम्ही केळीचं पीक केलं बरोबर ना?
हां,
ह्या केळीचं पीक किती महिन्याचं आहे आपलं आता?
तिथे घेणार
आता एक 2.5 महिने झाले ते.
2.5 महिने झाले बरोबर ना?
हां
ह्या 2.5 महिन्यामध्ये आपण Rama Agrotechचे औषध त्याला सोडले ती.
हां, सोडले.
बरं मी मित्रांनो एवढा ह्यांच्या आधी पण ओळख करून देईन की पाटील साहेबांनी आपल्याला तपासून सुद्धा बघितलंय, बरोबर आहे ना?
हां, पाहिलेलं आहे.
2 प्लॉट आहेत त्यांचे, त्यातला एका प्लॉटला ऑलरेडी त्यांनी औषध सोडलं आणि एका प्लॉटला सोडलं नव्हतं. त्याच्यानंतर त्यांनी स्वतः त्याचा रिझल्ट पण घेतला की बाबा खरंच त्यामध्ये फरक आहे का नाही, बरोबर. तर पाटील साहेब, Rama Agrotech बद्दल तुम्हाला कोणी माहिती सांगितली किंवा Rama Agrotech बद्दल तुम्हाला कुठून माहिती मिळाली?
आल्यावर बघितलं.
ते डाळिंबीच्या बागात दत्तराज थोरात हे आमचे मित्र आहेत, त्याने आम्हाला Rama Agrotech सांगितलं.
हा हा,
मग त्यांचं ऐकून मग आम्ही नितीन साहेबांसंग बोललो आणि मग आम्ही चालू केले औषधं.
म्हणजे आपण थोरात साहेबाच्या ओळखीमुळे आपलं ओळख झाली आणि नंतर आपण Rama Agrotechचं नियोजन ह्यांच्या बागेतलं बघितल्यानंतर आपल्या बागेमध्ये नियोजन चालू केले.
हां हां हां, बरोबर आहे.
फेल गेलेली
बरं आता मला सांगा की ह्यांच्या गेल्या वर्षी बागेचं नियोजन कसलं होतं? बाग होती का काय?
गेल्या वर्षी या बागेत काय नव्हतंच.
हा, म्हणजे फेल गेलेली बाग होती.
हां, फेल गेलेली बाग होती. जेव्हापासून ह्यांचं फवारणी घेतल्या तेव्हापासून व्यवस्थित.
म्हणजे गेल्या वर्षी फेल गेलेली बाग असून सुद्धा आपण नंतर नियोजन केल्यावर 6.5 टन माल काढला ह्यातनं.
हां
खरं आहे का खोटं आहे? बाग मालक इथं इथं 6.5 टन माल काढला मित्रांनो. आणि ते हे पाटील साहेबांनी स्वतः प्रत्यक्षात बघितले की बाबा आज या बागेच्या पूर्ण काड्या जळल्या होत्या, ती बाग फेल गेली होती. त्यांनी खर्च किती केला त्यांनाच विचारू, किती खर्च केला साहेब?
30-40 हजार रुपये खर्च झाला.
30-40 हजार रुपये खर्च करून बाग फेल गेली ती. आणि आज मला सांगा की त्याच्यानंतर त्यांनी नियोजन केलं रामायणाचं, 6.5 टन माल गेला, बरोबर आहे ना?
हां बरोबर.
आणि ही विश्वास पाटील साहेबाला पटला की बाबा फेल गेलेली बाग सुद्धा येऊ शकते, तर मग सुरुवातीपासून नियोजन केलं आपलं पिकं काय येऊ शकत नाहीत, बरोबर आहे का चुका साहेब?
हां बरोबर.
आणि ह्या पद्धतीने आज ह्या दोघांचे सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने औषधाचा वापर चालू आहे. कंपनीवरती विश्वास आहे, प्रतिनिधीवरती विश्वास आहे. हाच विश्वास तुम्ही कायम ठेवा साहेब. मी तुम्हाला एकच सांगेन की एक प्रतिनिधी म्हणून नाही तर मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून सांगेन की तुम्हाला कधीच ह्या रामा ॲग्रोटेक बद्दल मान खाली घालायची वेळ मी येऊ देणार नाही, बरोबर आहे ना? आणि शेतकऱ्यांसाठी आज मला सांगा की ह्या रामा ॲग्रोटेकची जर औषधं चांगली जर व्यवस्थित वापरली तर शेतकऱ्यांसाठी काय फायदा होईल?
शेतकऱ्यांना काय सांगाल म्हणून, काय सांगाल तुम्ही? शेतकऱ्यांना 100% फायदा होणार, कारण शेतकऱ्याने आधी ज्यांना कोण सांगणार आहे त्यांनी एक वेळ वापरून बघायची, कारण कुठला शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला चांगलीच माहिती देणार आहे.
बरोबर.
त्याचं जसं त्याचं त्याला रिझल्ट आला तसं त्याला यावं किंवा त्याला फरक पडावा असं वाटत आहे. मग मला जसं माझ्या शेतीमध्ये आला, हा माझ्या मित्राला मी जसं सांगितलं की बाबा मला 100% रिझल्ट आला आहे, त्याचं सगळ्या माहिती जी आहे औषधाची असेल ती बऱ्यापैकी मला जेवढी माहिती आहे तेवढी मी त्याला दिली.
या पाटील साहेब.
आणि परत शिंदे साहेबांच्या ह्याने त्यांना दोघांची भेट झाली, आज त्यांचा पण प्लॉट एक नंबर आहे, ती समाधान आहे.
आणि असंच समाधान जर तुम्हाला पाहिजे असेल, तुमच्या प्लॉटमध्ये पाहिजे असेल तर शेतकऱ्यांनी जसा प्रतिनिधीवरती कंपनीवरती विश्वास ठेवला असाच विश्वास तुम्हालाही ठेवावा लागेल, तरच रिझल्ट आहे, बरोबर ना?
हां बरोबर.
रिझल्ट म्हणजे एकच आहे की मित्रांनो की तुम्ही आलेल्या माणसावर तर 100% विश्वास 100% ठेवला तरच रिझल्ट आहे ना.
हां
कारण ती फवारणी कधी करायची, डोस कधी सोडायचा, का सोडायचे, ह्याची जर संपूर्ण माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर प्रतिनिधी गरजेचं आहे, बरोबर आहे ना?
हां
तर तुम्ही या उमरे पागा गावा म्हणजे गावामध्ये किंवा आसपासच्या एरियामध्ये कुठेही जर असाल तर थोरात साहेब किंवा पाटील साहेब तुमच्या परिचयाचे आहेत. तुम्ही ह्यांना कोणालाही विचारू शकता की बाबा आम्ही रामा ॲग्रोटेकचे औषध वापरू शकतो का, किंवा आमच्या ह्या बागेमध्ये त्याचा फरक होईल का, किंवा आम्ही स्वतः तुमच्या बागेमध्ये सगळेजण मिळून येऊ, ज्यांना कोणाला गरज असेल त्यांना आम्ही तिघेही तुमच्या बागेमध्ये येऊन तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू, जेणेकरून शेतकरी मोठा झाला तर सगळे मोठे होणार आहेत.
हां.
आमचं एकच मिशन आहे की बाबा शेतकरी गरीब नाही राहायला पाहिजे, बरोबर आहे ना? शेतकरी मोठा झाला तर सगळे ऑटोमॅटिक मोठे होणार आहेत. आज तुम्हाला बघायला मिळेल मित्रांनो की हीच बाग आहे जी आज कळी अवस्थेमध्ये किंवा गुंज अवस्थेमध्ये, ह्या बागेच्या हार्वेस्टिंगपर्यंत तुम्हाला यूट्यूबला फेसबुकला ही बाग बघायला मिळेल. ह्यांची 2 एकर बाग आहे, ह्यांचा एक व्हिडिओ तुम्हाला ह्याच्या अगोदरचा पण पहिला बाग तुम्ही बघायला मिळाला तुम्हाला की रोप लागवड केल्यापासून नियोजन चालू केलेलं. आणि आता आपण ह्यांची बाग अजून एकदा बघणार आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला तो बघायला मिळेल की फरक काय पडला. बायोसमृद्धी केळी स्पेशलची केंड सोडली, मायक्रोन्यूटन फवारले, ह्या ज्या काही फवारण्या केल्या त्या आपल्या, त्याचा फरक काय पडला, किंवा तीच केळीची अवस्था आपण बांधेपर्यंत काय होणार आहे, त्याच केळीच्या आपल्या हार्वेस्टिंगपर्यंत किती उत्पन्न निघणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाटील साहेब, थोरात साहेब तुमच्या समोर असणार आहेत. आणि हे सगळं पाहण्यासाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही सुद्धा आमच्यासोबत यूट्यूब फेसबुकच्या माध्यमातून जोडले जाणार आहात.
तर तुम्ही पाटील साहेबाचा आणि थोरात साहेबाच्या बागेचा व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला यांचा स्वतःचा अनुभव बघायला मिळेल की Rama Agrotech बोलतं का करून दाखवते. बरोबर आहे ना पाटील साहेब?
करून दाखवते.
करून दाखवते.
हां.
थोरात साहेब, तुम्ही काय म्हणू शकता?
100%.
100%. तर या दोघांच्याही बागेचं आपल्याला हार्वेस्टिंग 100% एकदम सक्सेसफुल करायचं आहे. तर अवश्य असाच आम्हाला प्रतिसाद देत राहा. जय हिंद, जय Rama Agrotech. धन्यवाद पाटील साहेब, धन्यवाद थोरात साहेब.